छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अखंड देशाचं आराध्य दैवत. अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य असं दिमाखदार स्मारक उभारण्याची घोषणा मोठ्या थाटामाटात करण्यात आली. पण या घोषणेला आता वीस वर्ष उलटून गेली आहेत. अजूनही अरबी समुद्रात या स्मारकाचं कामही सुरू झालेलं नाही आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी या नव्या सरकारची पंचलाईन आहे. आता तरी सरकार या स्मारकाबद्दल मार्ग काढेल आणि शिवरायांचं स्मारक लवकरात लवकर अरबी समुद्रात उभं राहील अशी अपेक्षा आहे. या स्मारकाचं काम का रखडलंय, काय आहे या स्मारकाचा इतिहास, आपण पाहूयात त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या या स्मारकाची महाराष्ट्राला अजूनही प्रतीक्षाच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या स्मारकाचं जलपूजन होऊनही आता जवळपास दहा वर्ष झाली, तरीही स्मारकासाठी एक वीटही रचली गेली नाही.
संपूर्ण देशाचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे आपण देशाच्या विविध भागांमध्ये पाहिले आहेत. त्यांच्या नावाचं एक मोठं संग्रहालय देखील मुंबईमध्ये आहे. मात्र संपूर्ण देशाचं लक्ष ज्या प्रकल्पाकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं लागलं आहे तो प्रकल्प म्हणजे शिवस्मारक. मी सध्या उभी आहे अरबी समुद्रामध्ये, जिथे याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक उभं केलं जाणार होतं. मी उभं केलं जाणार होतं यासाठी म्हणते कारण का दोन हजार सोळा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच ठिकाणी येऊन खडकाची जलपूजा केली आणि त्यानंतर या प्रकल्पाला सुरुवात होईल अशी घोषणा देखील केली होती. मात्र त्या प्रकल्पाचा एकही वीट रचले रचला गेलेला नाहीये. दोन हजार सोळा पासून ते आता म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत इतका मोठा कालावधी या एका शिवस्मारकासाठी लावला गेला आहे. खरं तर एकही वीट इथे रचली गेलेली नाही आणि त्यामुळे जे लाखो करोडो शिवभक्त आहेत, शिवप्रेमी आहेत, ते एकच प्रश्न विचारत आहेत की नेमकं हे शिवस्मारक कधी उभारलं जाणार आहे.
हे प्रस्तावित शिवस्मारक गिरगाव चौपाटीपासून साडेतीन किलोमीटर, राजभवनापासून दीड किलोमीटर तर नरिमन पॉईंटपासून पाच किलोमीटर अंतरावर समुद्रात होणार आहे. खडकाळ भागावर पंधरा पूर्णांक शहाण्णव हेक्टर जागेत हे स्मारक उभारलं जाईल. स्मारकामध्ये शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा, संग्रहालय, थिएटर आणि माहिती देणारी दालनं यासह उद्यानही असेल. स्मारकाच्या भूभागावर हेलिपॅडही प्रस्तावित आहे. या स्मारकाला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी गिरगाव चौपाटी आणि नरिमन पॉईंटला जेट्टी उभारली जाणार आहे. दोन हजार नऊ मध्ये या स्मारकाचा खर्च हा सातशे कोटी इतका होता. आता या शिवस्मारकासाठीचा खर्च वाढून एकोणतीसशे कोटींच्या घरात गेलाय.
शिवस्मारक समुद्रातल्या ज्या जागेवर उभं राहणार आहे तिथल्या स्थानिक कोळी बांधवांचा या स्मारकाला विरोध नाहीये, पण त्यांच्या काही अडचणी आहेत.
कसं आहे की छत्रपती शिवरायांचं स्मारक होणं हे महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची स्वप्न आहे. तर सगळ्यांचं ते इच्छा आहे, स्वप्न आहे. आणि त्याचप्रमाणे कोळी समाजाचं सुद्धा ते एक मोठं ध्येय आहे की समुद्रातच महाराजांचं स्मारक झालं पाहिजे आणि ते अरबी समा समुद्रामध्ये झालं पाहिजे. परंतु शासनाने जी जागा निवडलेली आहे ती जागा उपयुक्त नाही आहे. त्याचे मल्टिपल कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सगळ्यात मोठी मा म्हणजे मासेमारीचं मोठं फार क्षेत्र आहे, तिथे मोठे रोजगार म मच्छीमार तिथे तितकं तिकडं उत्पन्न निर्माण होतं आहे आणि त्याकरता ते जर स्मारक तिथे निर्माण केलं तर आधीच कोस्टल रोड मुळे बरेच आपले स्पॉट म्हणजे निकाली लागलेले आहे, तिथे आता मासेमारी होत नाही आहे, मच्छीमारांना मोठा फटका पडत आहे. तसेच हे जर स्पॉट आपण वाचवले नाहीत तर उद्या मच्छीमारांचं मासेमारी करण्यासाठी काही राहणार नाही आहे. आणि हे क्षेत्र माशांचं प्रजनन करण्याचं क्षेत्र आहे, म्हणजे म मोठे मोठे मासे जे कमर्शियल फिश आपण म्हणतो हे मासे इकडे येऊन प्रजनन करतात, त्याच्यामुळे जे लोकल मच्छीमार आहेत त्यांचा उदरनिर्वाह फार मोठ्या प्रमाणात होतो.
सध्या या स्मारकाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती आहे. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी या स्मारकाची घोषणा केली होती. तर दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या जाहीरनाम्यात या स्मारकाचा उल्लेख करण्यात आला होता. पण पर्यावरणाच्या कारणांमुळे या स्मारकासाठीच्या परवानग्या रखडल्या. दोन हजार चौदा मध्ये सत्तेत आलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारनं रखडलेल्या या परवानग्या मिळवल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला अरबी समुद्रात स्मारकाचं जलपूजनही केलं. एल अँड टीनं स्मारकाचं प्राथमिक काम सुरू केल्यानंतर दोन महिन्यातच हा प्रकल्प अडचणीत सापडला. पर्यावरणवादी, स्वयंसेवी संस्था आणि स्थानिक मच्छीमारांनी या प्रकल्पाला विरोध करणारी याचिका दाखल केली. त्यावर सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये या स्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. स्थगिती उठवण्याची राज्य सरकारची मागणी सर्वोच्च न्यायालयानं यावेळी फेटाळली.
अहो, त्यांना करायचंच नव्हतं, त्यांना कधी शिवस्मारक बांधायचंच नव्हतं. त्यांना फक्त भावनिक राजकारण करायचं असतं आणि मतं मिळवायची असतात, बाकी त्यांना काही करायचं नसतं. भावनिक राजकारण करणारे, धर्माच्या नावाने राजकारण करणारे, जातीच्या नावाने राजकारण करणारे हे फक्त भावनिक राजकारण करू शकतात. कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स ते करतच नाहीत आणि त्यामुळे शिवस्मारक ते बांधूच शकत नाही.
केंद्रात आणि राज्यात त्यांचं सरकार आहे.
अहो, सगळं असून सुद्धा ते करणार नाहीत. मी तुम्हाला सांगतो ना, एवढं ते काढलं त्यांना, नद्यांचं पाणी आणलं, मग ते नद्यांचं पाणी त्या हंड्यामध्ये मिसळलं, मग ते हंडी घेऊन गेले. कुठे ते हंडे पण गेले, पाणी पण गेलं आणि महाराजांचा पुतळा पण गेला.
जानेवारी दोन हजार एकोणीस पासून या प्रकल्पाबाबत पुढे काहीही झालेलं नाही. स्मारकाची घोषणा होऊन जवळपास वीस वर्ष झाली आहेत, तरीही महाराष्ट्राच्या या लाडक्या राजाचं स्मारक अजूनही दृष्टीपथात दिसत नाहीये.